Geo Marathi, ते धडक ते धडक.
सांगता येईना आणि सहनही होईना. शौचावाटे रक्तस्राव, वेदना, वारंवार शौचास होणे हा मूळव्याध तर नाही ना? मिळवा कायमचा आराम, तोही एका दिवसात, वेदनारहित, विना टाका. मूळव्याधीवर औषधोपचाराबरोबर लेझर व इंजेक्शनची खास सुविधा देणारे विट्यातील पहिलेच हॉस्पिटल डॉक्टर बंडगर यांचे मूळव्याध स्पेशालिटी हॉस्पिटल, अनुराज हॉस्पिटल शेजारी, ST स्टँडच्या बाजूला, खानापूर रोड, विटा. केवळ अचूक आणि वेगवानच नव्हे, तर आपण पाहत आहात सर्वात लोकप्रिय कृष्णा काठचे Geo Marathi News. मणक्याच्या जुनाट आजारासह गुडघेदुखी, मानदुखी, खांदादुखी, टाचदुखी आणि हातापायाला मुंग्या येण्यासारख्या आजारावर त्वरित आराम मिळवा डॉक्टर बंडगर यांच्या ब्लॉक इंजेक्शनच्या खास उपचार पद्धतीने. संपर्क डॉक्टर बंडगर, हाडांचे हॉस्पिटल, विटा. मराठा योद्धा मनोज जरांगे पाटील यांना पाठिंबा देण्यासाठी मराठा समाज पुन्हा आक्रमक झालाय. मनोज जरांगे पाटील यांचे आंदोलन तातडीने संपवून सरकारने मराठा समाजाला न्याय द्यावा या मागणीसाठी आक्रमक झालेल्या मराठा बांधवांनी तहसीलदारांना निवेदन दिलंय. मनोज जरांगे पाटील यांच्या मागण्या पूर्ण न केल्यास विट्यात मुख्यमंत्र्यांसह उपमुख्यमंत्र्यांच्या गाड्या अडवणार, असा इशारा मराठा बांधवांच्या वतीने शंकर नाना मोहिते यांनी दिलाय. त्यामुळे 2 ऑक्टोबर रोजी विट्यात मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांसमोर मराठा समाज आक्रमक होण्याची शक्यता आहे.
एक मराठा, एक मराठा, एक मराठा, एक मराठा, एक मराठा, एक मराठा, एक मराठा. तुमचं आमचं नातं काय? मनोज दादा जरांगे पाटील, तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. मनोज दादा जरांगे पाटील, तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. छत्रपती शिवाजी महाराज की जय! जय भवानी!
एक मराठा, एक मराठा, आरक्षण आमच्या हक्काचं,
नाही कुणाच्या बापाचं.
एक मराठा,
छत्रपती शिवाजी महाराज की जय! छत्रपती शिवाजी महाराज की जय! एक मराठा, एक मराठा. कोण म्हणतो देत नाही?
माननीय तहसीलदार साहेबांना आम्ही निवेदन द्यायला आलेलो आहोत.
आपले मराठा समाजाचे संघर्ष योद्धा माननीय मनोजदादा जरांगे पाटील हे गेले 10 दिवस आमरण उपोषण करतायत. मराठा समाजाच्या न्याय हक्कासाठी ते लढतायत, तरी देखील प्रशासन असेल किंवा राज्य सरकार असेल त्यांच्या मागण्यांची दखल घेत नाही किंवा उपोषण सोडवण्यासाठी काही हालचाली करत नाही आहे. साहेब, आम्ही आज काही स्थानिक प्रतिनिधी म्हणून आम्ही इथं आलेलो आहोत. येणाऱ्या काळामध्ये जर मनोजदादांचं उपोषण नाही सोडवलं तर मात्र मुख्यमंत्री असतील, दोन्ही उपमुख्यमंत्री असतील, त्यांना काळे झेंडे दाखवून त्यांच्या गाड्या अडवून त्यांना जाब विचारला जाईल. त्यांच्या गाडीच्या पुढे आम्ही झोपू आणि आम्ही त्यांना जाब विचारू, कारण आमचा संघर्ष योद्धा तो मरणाच्या दाढेमध्ये तिथं आहे. त्यांची परिस्थिती अतिशय खालावलेली आहे आणि अशा परिस्थितीमध्ये देखील जर प्रशासन आणि राज्य सरकार, मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री जर त्यांचं उपोषण सोडवण्यासाठी काही हालचाली आणि प्रयत्न करणार नसतील तर 100% त्यांचा दौरा काही आपल्या तालुक्यामध्ये आहे असं मला समजतंय. त्यावेळेला मात्र त्यांच्या 100% गाड्या अडवून काळे झेंडे दाखवून त्यांचा निषेध नोंदवला आणि त्यांना जाब विचारला जाईल की तुम्ही स्वतः मुंबईमध्ये आम्हाला सांगितलं होतं की आम्ही तुमच्या सर्व मागण्या मान्य करतोय आणि तुम्ही लेखी आम्हाला दिलेला आहे आणि तरी देखील तुम्ही जर आमची बोळवण करत असाल तर आम्ही तुम्हाला त्याच शब्दामध्ये तुम्हाला अडवून आम्ही त्याचा जाब विचारू. मराठे नेहमीच तुम्हाला प्रत्येक <clears throat> गोष्टीमध्ये तुम्हाला सांगतात की गनिमी कावा काय, छत्रपतींना आपल्याला गनिमी कावा शिकवलेला आहे आणि त्याच गनिमी काव्यानं तुम्हाला आम्ही काळे झेंडे दाखवू आणि तुमच्या गाडीच्या आडवं झोपू. कारण का यापूर्वी देखील आम्ही एक आरोग्य विभागाला इशारा दिला होता, शेकडो पोलीस असताना देखील आम्ही तिरडी मोर्चा काढून दाखवला होता. हेच छत्रपतींना आम्हाला शिकवलंय गनिमी कावा कसा करायचा काय ते. त्यामुळं मी आपल्या माध्यमातून मी सर्व प्रशासनाला आणि सरकारला सांगतो की आमच्या न्याय मागण्या आहेत त्या पूर्ण करा, अन्यथा येणाऱ्या मराठा समाजाच्या रोषास सामोरं जा. संपूर्ण जिल्ह्यातील मराठा समाजा विट्यामध्ये बोलवून आम्ही तो निषेध करणार आहोत, एवढंच या निमित्तानं आपल्याला सांगतो. आणि मराठा समाजाला देखील आवाहन करतो की इथे जातीपातीचं राजकारणाचं कुठलाही काही याच्यामध्ये न धरता संपूर्ण मराठा समाजाने देखील यासाठी रस्त्यावर उतरायचं आहे आणि आपल्या मनोजदादा जरांगेचा जीव वाचवायचा आहे. यासाठी मी आपल्याला एक कळकळीची आणि आग्रहाची विनंती करतोय.
एक मराठा, एक मराठा, एक मराठा, आरक्षण आमच्या हक्काचं, नाही कुणाच्या बापाचं, आरक्षण आमच्या हक्काचं, नाही कुणाच्या बापाचं. छत्रपती शिवाजी महाराज की जय, छत्रपती संभाजी महाराज की जय.
खवय्यानो, जरा थांबा. घरगुती जेवण असो किंवा तुमच्या पार्ट्या, तुमच्या शाकाहारी किंवा मांसाहारी जेवणाची चव द्विगुणितच होणार. विट्यातील खताळ बंधू यांची ब्रँड ठरलेली आणि गलाई व्यावसायिकांसह विदेशातील लोकांच्या जिभेला चटक लावणारी ओम श्री गुरुमाऊली स्पेशल आणि खमंग चटणी तसेच ग्रेव्ही आपल्या घरी वापरायला अजिबात विसरू नका. चुलीवरील भाजलेल्या मसाल्यासह लाकडी घाण्यातील तेलापासून तयार करण्यात आलेली नैसर्गिक चवीची ओम श्री गुरुमाऊली स्पेशल चटणी आणि ग्रेव्ही वापरून घरगुती जेवणाच्या अस्सल चवीचा मनमुराद आनंद घ्या. नैसर्गिक चवीचे मसाले निर्मित प्रोडक्ट्स म्हणजे ओम श्री गुरुमाऊली स्पेशल चटणी मसाले अँड ड्रायफ्रूट्स, विटा. पत्ता: खताळ बंधू, मधुबन हॉटेलसमोर, विटाचा राजा कॉर्नर, महात्मा गांधी शाळेजवळ, विटा. संपर्क आपल्या स्क्रीनवर.
Geo Marathi, ते धडक ते धडक.